ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन.
प्रकरण 17, निर्याणाची तयारी, भाग दुसरा. अमलानंदांनी लिहिलेली डायरी बाबा कुतूहलानं आणि साशंकतेनं वाचू लागले. ओम तत्सत. श्री सद्गुरुवे नमः. दिनांक 26 मार्च 1974. ओम. पहाटेस मुंबईहून निघून वरसई मुक्कामी 10:15 वाजता डॉक्टर श्री माधव भास्कर टिळक यांच्या घरी गेलो. त्यांच्या पत्रात मामा फडके यांनी पावसला जाण्याच्या आधी वरसईस एकट्यानेच येऊन मग पावसला जावे असं होतं, म्हणून एकटाच गेलो. त्यांनी दिनांक 21, 24 व 26 सकाळी श्री समर्थ व श्री स्वामी समर्थ यांच्याकडून आदेश आलेले टिपून ठेवले होते ते दाखवले. त्यात 24 मार्चला स्वरूपानंद देहाचे कार्य संपले आहे, विसावा घेणे आहे श्री हरिपदी, त्यासात अंकित निरोप्यामी दूत मजते नटवोत निजेच्छेने, आशा आकांक्षा सर्व ठाईच निमाल्या, पूर्तीच्या सावल्या झाकोळल्या, स्वामी म्हणे भले बुरे घडले घडविले कार्य, जे जे केले करविले सत्कार्य ते कृष्णार्पण. हा संदेश 24 मार्च 74चा होता. आणि 26 मार्चला पहाटे आलेला संदेश, सुखे जाऊ देणे लोभ असो आम्हा श्रीहरी परमात्मा वाटप आहे, भले बुरे ठेविले तुम्हा सर्वांसमोर, आनंदे नाचे मनमोर ओंकारात, हृदगत सर्व ओतले अभंग ज्ञानेश्वरीत, शोधावे अमृतानुभवात शुद्ध मने, हातचे न राखिले भांडार खुले केले, जनता जनार्दनाने मान्य केले. स्वामी म्हणे आशा हेतू न काही राहिले, नयन निरंजनी लागले अक्षय सुखी. डॉक्टर टिळकांना आलेले संदेश वाचले, पण भरोसा येईना म्हणून सायंकाळी स्वतः त्यांच्याबरोबर श्री वैजनाथ मंदिरात गेलो. स्वयंभू शिवपिंडीजवळ गर्भागाराजवळ ध्यानास बसलो होतो. त्यावेळी 5:30च्या सुमारास तेजोमय शांत प्रकाश दिसू लागला. एका मोठ्या दैदिप्यमान पुंजातून श्री समर्थ अक्कलकोट ज्योतिर्पिंडीमधून बाहेर आले. ते आसन असतं. त्यानंतर लहान लहान पुंजातून श्रीपती बाबा, श्री विष्णू, श्री कृष्ण व इतर देवाधिदेव अवतीर्ण झाले. श्री आदिनाथ व आदिमाता साक्षात उभ्या होत्या. श्री रक्तवर्ण गणेश, भैरवादी, मग मच्छिंद्र, गोरख, गहिनी हे नाथपंथीय लोक आले. त्यात एका तेजोगोलातून श्री स्वामी स्वरूपानंद ऊर्ध्वदृष्टी वरदहस्त लावून मुद्रेत पहुडलेले दिसले.
त्यांच्या एका बाजूला ऋषीमुनी, देवतागण, पुढे साधू संत आणि जवळ हात जोडून बसलेले भक्तगण होते. पायाशी मामा फडके होते. स्वामींनी हात उचलून मामांना सांगितलं की आता अवतार कार्य पूर्तता झाली आहे. मामा थक्क होऊन पाहत होते, काहीच बोलले नाहीत. त्यांनी विनम्र होऊन नमस्कार केला आणि हा देखावा अंतर्धान पावला. देहभानावर आल्यावर श्री टिळक शंकरांचे पुढील ओवरीचे दरवाजात बसले होते. त्यांना हा भास सांगू लागलो तो त्यांनी हे सर्व दृश्य आपण स्वतःही प्रत्यक्ष पाहिल्याचं सांगितलं. स्वामींच्या लीलेने आश्चर्यचकित झालो, पण आश्चर्याचा भर ओसरल्यावर त्यातल्या अर्थाने जीव गलबलून गेला. पावसला टाकोटाक जायला पाहिजे, गुरुमाऊलीचे पाय केव्हा दिसतील असे झालं आहे. 26 मार्च 1978. हे सर्व तारीखवार लिहिलेलं वाचून बाबा मनातून हबकलेच. 4-6 दिवसांपूर्वी आप्पाही असंच बोलले होते की अवतार कार्य संपलं आहे, आता लांबच्या प्रवासाला निघायचं आहे. बाबांच्या मनात ते वाक्य तीरासारखं घुसलं होतं. ते स्वतःच तेव्हापासून अस्वस्थ होते, पण आज ते असं दुसऱ्याच्या तोंडून आलेलं त्यांना सहन होईना. डायरी भिरकावीत ते ओरडले, तुमची सगळी तर्कटं आहेत ही, दृष्टांत होतात म्हणे. पाहू आप्पांना कोण कसं नेत होते. हा बाबा काळाचाही बाप आहे, त्याला डावलून आत जायची हिंमत नाही कोणाची. आज स्वामींनी मंदस्मित केलं. मनात म्हणाले, बाबा अजून होता तसाच आहे, पूर्वीचीच रग आहे, पण काळापुढं कुणाचं काही चालत नाही. काळ खातो, जन्माला येणारं सारं काही काळ खातो. सिद्धाचा झाला तरी देह हा पडतोच. बाहेर बाबा संतापून बोलत होते. आप्पांच्या मृत्यूची कल्पनाच त्यांना बेभान करत होती. मामा त्यांना शांतवीत म्हणाले, दृष्टांत चुकीचाही असेल आणि तो चूकच ठरावा म्हणून तर आम्ही आप्पांची सारखी प्रार्थना करतो आहोत. आम्हाला एकदा त्यांचं दर्शन घेऊ द्या, मग जातो आम्ही. का तिकडे होतच ना तुम्हाला दर्शन? तुम्ही सिद्ध झालेले अमलानंद म्हणून मिरवणारे. नाही नाही, मिरवणं आम्हाला जमणार नाही. आम्ही फक्त एकच जाणतो, सद्गुरूंचे पाय. तेवढे डोळा भरून पाहू देत, मग आमचं का आहे मागणं नाही. आत आप्पांशी बोलायचं नाही, एक शब्द सुद्धा नाही बोलणार. खाली मान घालून जायचं, पाहायचं आणि लगेच मागल्या पावली परत यायचं. कबूल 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 म्हणाल ते कबूल, पण एकदा डोळे भेट तरी होऊ दे. बोलता बोलताच मामांना घाईवरून आलं. गालावर आसवं ओघळली. जा, पण हात रडायचं नाही, बाबांनी कठोरपणे बजावलं. मामाने डोळे टिपले, पत्नीला बोलावलं. दोघं खोलीत गेली. त्यांच्या गुरुभक्तीची आज कसोटीच लागली होती. गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी या अनन्य भक्तांना मान अपमान सारं गुंडाळून ठेवलं होतं. सद्गुरूंची हाक ऐकून तो धावत आला होता आणि त्यांना त्रास होऊ नये म्हणून एक शब्दही न बोलता परत निघाला होता. स्वामींची आणि अमलानंदांची दृष्टभेट झाली क्षणभरच. अमलानंदांनी भावांजली अर्पण केली आणि रित्या उंजळीत श्री स्वरूपानंद स्वामींनी आपल्या कृपामृताचा कुंभ हलकेच ठेवला. दारात उभ्या असलेल्या बाबांना सुद्धा न दाखवता हा दिव्य प्रसाद अमलानंदांना दिला.
अमलानंद आनंदून मनात म्हणाले, सारं भरून पावलं. मागे येता येता त्यांच्या कानी शब्द आले, मी आहेच, आशीर्वाद. अलीकडे स्वामी भावसमाधीतच असत. क्वचित मधून मधून देहभावावर येत. त्यावेळी इहलोकीची चौकशी करत. एकदा त्यांनी विचारलं, तयारी झाली का? प्रश्न कोणाच्या लक्षात येईना. तेव्हा स्पष्टच विचारलं, समाधीची सिद्धता झाली का? माणसं सावध झाली. वास्तविक 1.5 वर्षापूर्वीच स्वामींनी स्वतःच्या समाधीस्थळाचा तपशीलवार आराखडा करून दिला होता, पण संबंधितांनी तिकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं. आता मात्र काम लवकर करायला हवं याची त्यांना जाणीव झाली. एप्रिल महिन्यात एक दिवस कोणीसं म्हणालं, स्वामी सत्यदेवानंद आळंदीला जायचं म्हणत आहेत. स्वामींनी नेत्र मिटून घेतले. अक्कलकोटी समर्थचरणी संन्यास दीक्षा ग्रहण करून मुला तुझ्यासाठी मी पावसला आहे या त्यांच्याच आदेशावरून स्वामी सत्यदेवानंद सरस्वती स्वामी चरणी समर्पित झाले होते. स्वामींना सुद्धा या पदवीधर आणि हुशार युवकाविषयी फार आत्मीयता वाटली. त्यांना आपल्या सहवासात इथंच पावसला राहावं, कसून साधना करावी, स्वतः तृप्त व्हावं, इतरांना तृप्त करावं, साधकांना मार्गदर्शन करावं असं स्वामींना वाटत असे. आश्रमापलीकडचं तपोवन याच उद्देशानं बांधण्यात आलं होतं. स्वामी सत्यदेवानंद 1.5 वर्ष सातत्यानं तिथं राहिले. त्यांनी साहित्य निर्मितीही केली. पत्रमंजुषा, सिद्धचरित्राचं संपादन, गीत स्वरूपानंदयन आणि इतरही सुंदर भूपाळ्या, भावपूर्ण आरत्या त्यांनी रचल्या. पण त्यांना सागर तीरावरची हवा मानवत नव्हती. जीव गुदमरून जायचा आणि मग ते आळंदीला जायला निघाले. सद्गुरूंची अनुज्ञा मिळायची, पण अगदी नाईलाजानं. अशा वेळी प्रेमाच्या भरात त्यांनाही वाटायचं, राहावं इथंच, द्यावा हा देह झोकून, होऊ दे काय व्हायचं ते, देह जाओ अथवा राहो. समर्थांनी ज्यांच्या पदरी घातलं आहे ते हे स्वामीचरण सोडायचे नाही. खरंच तसे ते राहिले असते तर त्या समर्थ पदकमलांनी त्यांना निश्चित चिरंजीव केलं असतं. पण हे सगळं मनात असलं तरी प्रत्यक्ष जीव गुदमरू लागला की त्यांचे पाय आळंदीच्या दिशेनं ओढ घेत. यावेळी सुद्धा म्हणूनच ते निघाले होते. स्वामी स्वरूपानंदांना हे माहीत होतं, तरीही आज त्यांच्या मनात आलं, थोडे दिवस तरी त्यांना इथेच राहायला हवं. आपण प्रस्थान ठेवलंय, अखेरच्या क्षणी भेट घडायला हवी. ईश्वराची इच्छा, त्याच्या पुढे आपण कोण? आपण हवं हवं नको नको असं उगाच म्हणत असतो. करता करविता तोच एक आहे. या विचारानं स्वामींनी त्यांना आळंदीला जाण्याची अनुज्ञा दिली. सेवेत असणाऱ्या प्रकाशला म्हटलं, स्वामी सत्यदेवानंद निघतील तेव्हा त्यांना हे पाकिट दे आणि सांग की आळंदीला गेल्यावर प्रथम हे पाकिट ज्ञानदेवांच्या समाधीजवळ ठेवावं आणि नंतर उघडून वाचावं. त्यात एक कविता आहे.
तीच ती 8 मार्च 74ला लिहिली गेलेली कविता. स्वामी निजधामी चालल्याची वार्ता शिवपिंडी समोर स्वामी अमलानंदांना 26 मार्चला दृष्टांतानं सांगितली होती आणि एप्रिलच्या 23 तारखेला स्वामी सत्यदेवानंद सरस्वतींच्या हाती देऊन ते ज्ञानाईच्या साक्षीनं वाचायला सांगितली. स्वामी सत्यदेवानंद सरस्वती आळंदीकडे निघाले तेव्हा स्वामींच्या मुखातून एक दीर्घ निश्वास बाहेर पडला. मिटल्या डोळ्यांपुढं त्यांना सारं दिसत होतं, मागचं तसंच पुढचंही, कारण ते जिथं वसत होते तिथं सारा वर्तमानच होतं.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.